श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 11 मार्च ते 31 मार्च स्वामी प्रकट दिनापर्यंत आपण उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे एक वस्तू. आता स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामींची 21 दिवसांची, 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची सेवा ही करायची. आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार. तर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, त्याचबरोबर 3 पिवळी फुलं घ्यायची आहेत, 3 पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत, हळद कुंकू आणि एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला तिथे दिवा लावून घ्यायचा आहे, झाडाला पाणी घालायचं आहे आणि ती 3 फुलं अर्पण करायची आहेत. अक्षदा त्या 3 आणलेल्या औदुंबर वृक्षाला हळद कुंकू देखील अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 3 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा ही बोलायची. तुमची जी पण मनातील इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला औदुंबर वृक्षाला बोलायची आहे. तर नक्कीच बघा, तुमची इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.